नेपाळ सिटी. आमचं दुप दुपारचं जेवण आलेलं आहे नेपाळमधलं.
भेंडी छान आहे.
आम्ही पुन्हा आता संध्याकाळच्या आरतीला चाललेलो आहे पशुपतीनाथच्या. सगळा ग्रुप आमचा. आता संध्याकाळच्या आरतीला चाललेलो आहे आम्ही.
हा, मग आता काय करू, हातात कशी घेणार?
हे बघा, पशुपतीनाथ मंदिर. हम लोग अभी, आम्ही आता रात्रीचं जेवण जेवतोय
पण आता व्हिडिओ लेट काढतोय.
नेपाळमध्ये. आणि अं, हे भाऊ अजून जेवायचे आहेत. आणि हे नेपाळमधलं जेवण आहे, भात आणि ही भाजी आहे. पनीर इकडे जरा अलग पनीर आहे बघा, आपला पनीर अलग असतो. हे बघा कसं असं वाटतं पाणी भरले ते. हे पनीर,
जी मैम.
पानी.
डाळ आणि हे वाटाणे,
पानी लेकर आ जाइए. पानी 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 एक ही बॉटल है और दूसरा नहीं देंगे.
पानी यही है सर.
मुळा.
अच्छा, सबको ये जरा खोलो.
राइस.
वो इसमें मिर्च था. जोड़ा किया और
आम्ही चाललो आता, आम्ही पशुपतीनाथवरून निघालो जनकपूरला, ज्या सीतामाईचा जन्मभूमी, सीता जनकभूमी तिथे चाललेलं आहे जनकपूर. सव्वा पाच झालेले आहेत पहाटेचे.
आम्ही सकाळी साडेपाचला घर सोडलेलं आहे, तरी पण आम्ही अजून पोचलो नाही जनकपूरला. बस प्रवास आहे, इकडे काय ट्रेनचा ट्रेन नसते. सकाळी साडेपाचला निघालो आम्ही, बाहेर पडलोय ते आता पावणे एक झाला तरी आम्ही बसमध्येच आहोत अजून. सगळे बसलेले आहे. आणि आज आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी सगळ्यांचाच उपवास आहे गाडीमध्ये. मग केळी वगैरे घेतली इथे आणि हा चहा प्यायलो. आमच्या लीडरनी केळीचा फणस घेतला पाचशे रुपयाला.
चहा पिलं, केळं खाल्ली. नंगर नंगर
नंगर बोलतात का? हा नंगर. आणि पाचशे रुपयाला मग सगळ्यांना आम्हाला पाच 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 केळी दिली. आणि चहा, कोणाला कॉफी कॉफी हवी तर कॉफी.
दहा डझन केळी होती एका नंगरला, दहा डझन केळी होती. अजून सकाळपासून विठ्ठल पाणी पाणी भेटलं नाही. पकडा फक्त.
गाड्या चेकिंग होतात अशा रस्त्या रस्त्याला. दुसरा नदी के किनारे श्यामायन कर. नाही आला. जनकपूरला आपण आलेलो आहे. जनक राजाच्या नगरीमध्ये पदार्पण झालेलं आहे. चौकामध्ये पण जनक राजाचा रथ असं ठेवलेलं आहे आणि मूर्ती आहेत. हॉटेल वृंदावन हे बघा हॉटेल. आम्ही जनकपूरला आता पोचलेलो आहे सकाळी. पिक्चर किती वाजले?
साडेपाच, बारा घंटे झाले.
साडेपाच. सकाळी साडेपाचला निघालेलो, आता साडेपाचला बरोबर पोचलो आम्ही.
काय असा कसा येईल? तू जरा लांबून काढलं पाहिजे तरच तो येईल हॉटेलचा फोटो.
बारा तासाचा प्रवास झाला आमचा.
सीताची जन्मभूमी, सीतामाईची जन्मभूमी भूमी आहे. जनक राजाची नगरी जनकपूर. आम्हाला हॉटेलमध्ये चौथ्या माळ्यावर रूम भेटलेला आहे. ही फ्रंट साईड. ही आमची खाली बस उभी आहे. इकडून आम्ही आलो. खूप मोठी सिटी आहे. हे रूम दिलेत. हे चौथा आहे. हा आमचा रूम आहे. बेड, ए सी रूम आहे.
नॉन एसी आहे असं सांग. एसी रूम आहे पण नॉन एसी आहे.
लावायची ते काय चालेल.
नाही, ते बोलले चार्जेस लागेल, खाली काउंटरशी बोलायला या.
त्यांना कोण सांगते?